रामा ॲग्रोटेक शेती तुमची, खात्री आमची.
एक नंबर शायनिंग चकाकी आहे. रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरल्यामुळे तुम्हाला फेल जायचा चान्सच नाही. बळीराजाला मानाचा मुजरा. आज आपण आलो आहोत डाळिंबाच्या प्लॉटमध्ये. तर आपण शेतकरी मित्रांची ओळख करून घेऊया. तुमचं नाव सांगा.
माझं नाव निवृत्ती ज्योतिराम माने, राहणार बंडिशा तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
हा प्लॉट कधी धरलाय तुम्ही?
2 ऑक्टोबर 2024.
म्हणजे थंडीतला प्लॉट आहे पूर्ण.
थंडीतला प्लॉट पूर्ण.
थंडीत असं तुम्ही आता तुमच्या मित्रांचे प्लॉट बघता, एवढं सक्सेस आहे का प्लॉट तुम?
एवढं सक्सेस नाही तुझी.
बरं बरं.
आपण जेवढं रासायनिक वापरतो त्याच्या परस आपलं इथलं सेंद्रिय शेती एकदम चांगली आली रामा ॲग्रोटेकची.
बरं बरं. ह्या बागेसाठी तुम्ही रामा ॲग्रोटेकचे काय काय उत्पादने वापरलेत?
रामा ॲग्रोचं बायोसमृद्धी कॅड, रूट मॅजिक, बायोसृष्टी, स्टीम ग्रोथ हे वापरलेलं आहे.
बरं. हां हां. बरं बरं बरं. तुम्हाला रासायनिकपेक्षा खर्च कमी आला का जास्त आला?
रासायनिक परस तर 50% खर्च आला आहे आपल्याला फक्त.
हां हां हां. आता आपण तुमच्या मित्रांच्या ती बागा बघतो या, त्यांनी 50-50 60-60 हजार खर्च करून त्यांच्या बागा सक्सेस आहेत त्या का?
हां, आपल्या परास तर कमी जाईल द्या, आपल्या परास तर कमी जाईल द्या.
हा, तरी त्यांच्यापेक्षा निम्मा खर्च करून आपली बाग सक्सेस आहे.
होय, आता इथलं दोघा तिघाचं लाखाचा खर्च झालं तर आपलं 60,000 खर्च झाला आहे.
हां हां. 60,000च खर्च झालाय तरी लाख खर्च करून तेवढं सेटिंग नाही.
हा, सेटिंग नाही, सेटिंग नाही आणि साईज सुद्धा अजून एवढी नाही.
हा नाही ना? हां हां. टेम्परेचर कसं आहे आता काय?
आता टेम्परेचर झालं की 38-40ला
बरं बरं बरं. त्याच्यात सुद्धा म्हणजे बाग टवटवीत आहे.
टवटवीत आहे बाग.
हां हां. सेटिंग आता झाडाला सेटिंग किती आहे तरी आपल्या?
आता आहे की तरी 45-50 आहे,
45-50 सरसकट झाडाला प्लॉट.
सरसकट आहे. 850 झाडाचा प्लॉट आहे, 45-50 सहज आहे.
हां हां. बरं बरं बरं. आता म्हणजे तुम्ही समाधानी आहे का?
होय, समाधानी आहे.
हा,
रासायनिक परस तर आपले समाधानी आहे जेव्हा.
शेतकरी मित्रांनो, हा प्लॉट म्हणजे पूर्ण थंडीतला प्लॉट आहे.
हां, पूर्ण थंडीतला आहे.
पानगळीची तारीख किती आहे तुमची?
2 ऑक्टोबर 2024
2 ऑक्टोबर. म्हणजे पूर्ण थंडीत ऑक्टोबर नोव्हेंबर थंडीत प्लॉट गावला या.
थंडी, हां, थंडीचा पूर्ण प्लॉट.
थंडीत प्लॉट गावलाय तरी आता ह्या टायमिंगला ऊन कसं आहे?
ऊन तर आता 38-40 चाललंय.
टेम्परेचर भरपूर आहे तरी पण तुमच्या मालाचे शायनिंग वगैरे कसे आहे काय तुम्ही बघू शकता तुम्ही.
टेम्परेचर भरपूर आहे, शायनिंग आहे, चकाकी आहे मालात.
एक नंबर शायनिंग चकाकी आहे.
गेल्या वर्षी आपण प्लॉट धरला होता, मनाव असा साधला ना आणि पाणी कमतरता असल्यामुळं प्लॉट गेला रासायनिक ह्याच्यावर. रासायनिक प्लॉट गेला आणि ह्या वर्षी मग रामा ॲग्रोटेकचं प्रॉडक्ट वापरावं म्हणलं. ह्या वर्षी रामा ॲग्रोचं प्रॉडक्ट वापरलं, फळाची शायनिंग बघा, चकाकी बघा कशी आहे. कारण आपल्याला तर रिझल्ट आला आहे एकच नंबर.
आपण रामा ॲग्रोटेकचे काय काय प्रोडक्ट वापरले त्याला?
सुरुवातीला बायोसमृद्धी, रूट मॅजिक, डाळिंब पेशल,
बायो समृद्धी, डाळिंब स्पेशल, वर्ण स्प्रेसाठी रामा मॅजिक
रामा मॅजिक आहे, रूट मॅजिक मुळे.
खालनं मुळीसाठी दिलं. तर मुळी तुमचे आता आपण 3-3.5 महिने झाले प्लॉटला, मुळीला तुम्ही दुसरं काय रूट मॅजिक शिवाय दुसरं काय सोडलंय का?
हां हां, दुसरं काहीच नाही.
आणि मुळी कशी चालू आहे?
मुळे तर एक नंबर आहे, पांढरी शुभ्र निसते.
पांढरी शिपट मुळी चालू आहे. आणि जैविक केल्यामुळं तुमच्या प्लॉटमध्ये गांडुळ्याची संख्या कशी दिसते तुम्हाला?
गांडूळ संख्या उकरला नाही ड्रीप खाली, तीन चार तीन चार गांडूळ दिसायला लागली ती सगळं प्रत्येक ठिकाणी.
हा, 3-4 3-4 गांडुळे दिसते ती.
हां,
तर तुम्हाला जैविक वापरून तुम्ही रामा ॲग्रोटेकचं जैविक वापरल्यानंतर समाधानी आहे का?
समाधानी तर आहेच की, आणि सर्व शेतकऱ्यांनी वापरावं ही माझी विनंतीच आहे, कारण हे प्रोडक्टमध्ये एकदा फरक आहे की एकदम बागा सक्सेस होते त्या.
म्हणजे रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरल्यामुळे तुम्हाला फेल जायचा चान्सच नाही.
आत्तापर्यंत 3.5 महिन्यात तर काहीच नाही फेल जाण्याचा प्रसंगच दिसत नाही.
बरोबर. सुरुवातीला तुमच्या बागेवर बघितल्यावर आपल्याला सगळ्या पानावर टिपकं वगैरे दिसत होतं, पिवळसर टिपकं वगैरे दिसत होतं.
हां, पिवळं सर टिपकं आणि ते काळ चट्ट दिसत होतं.
त्याच्यानंतर आपण निमकरणचं वगैरे स्प्रे टाकलं, त्याच्यानंतर तुमच्या पानावरचं डाग वगैरे पूर्ण गायब झालं नाही.
हां, स्प्रे टाकले की एक आपला सुरुवातीला प्लॉट जरा पिवळा पडला होता. आपण आमचे प्रतिनिधी गणेश माने यांचे मार्गदर्शन घेऊन प्लॉट आपण त्यांच्याकडून सक्सेस केला आहे. सुरुवातीला पानं पिवळी पडली होती, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपला एकदम प्लॉट काळुकी आणि चकाकी आली आहे. एवढ्या आपण कंपनीची रासायनिक औषधं वापरली होती, एकाही कंपनीच्या प्रतिनिधीने येऊन आपल्याला मार्गदर्शन केलं नाही किंवा आपल्या प्लॉटला व्हिजिट दिली नाही. पण आमचं प्रतिनिधी एकदा आठवड्यातून येतात आणि मार्गदर्शन करून सगळे झाडं ही बघून प्लॉट एकदम सक्सेस आणलेला आहे. रामा ॲग्रोटेकची अशी साथ राहिली तर आमची बाग फेल जाणारच नाही, ही अशी आम्ही खात्री देतोय. आणि असेच सक्सेस बागा करून दिल्याबद्दल रामा ॲग्रोटेकचं धन्यवाद.
ठीक आहे, आपण रामा ॲग्रोटेक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढच्या भागामध्ये आपण नेक्स्ट भेटूया. शेतकरी मित्रांनो, पुढच्या भागामध्ये याच बागेचा व्हिडिओ आपण हार्वेस्टिंगचा घेऊन येणार आहे. त्यावेळेस बघू आपण कसा प्लॉट शायनिंग कलर वगैरे कसा राहतोय. दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. जय रामा ॲग्रोटेक.
रामा ॲग्रोटेक.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. शेती तुमची, शेती तुमची, चिखलात दुरळा, चिखलात दुरळा, नाद केला पण, नाद केला पण, जिथं कमी जिथं कमी, जिथं विषय गंभीर,
खात्री आमची, खात्री आमची. पाण्यात आग, पाण्यात आग, वाया नाही गेला, वाया नाही गेला. तिथं आम्ही, तिथं आम्ही. तिथं रामा ॲग्रोटेक खंबीर, तिथं रामा ॲग्रोटेक खंबीर.
जिथं विषय गंभीर, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.